देवळात असो किंवा मंदिरात असो किंवा मठात असो, गुरूंकडे असो, संतांकडे असो, आई वडिलांकडे असो, अशा या सगळ्यांकडे आपला मान किती वाढलेला आहे असं जर तुम्हाला दिसत असेल तर तुमच्यात नॉलेज किंवा विद्या जी आहे ती शिरणार नाही. प्रयत्नपूर्वक, जाणीवपूर्वक आध्यात्मिक क्षेत्रातल्या माणसांनी हे ध्यानात ठेवलं पाहिजे की मी गुरूंकडे येतो, मी देवळा देवाकडे जातो, तर माझं विनम्रता पण जे आहे ते दिसलं पाहिजे. विद्या विनयेन शोभते. विद्या तेव्हाच आपल्या यामध्ये शरीरामध्ये शोभायमान दिसते ज्यावेळी त्याच्याकडे विनम्रता असते. म्हणून वाकणं जे आहे हे वाकणं शिका, नतमस्तक होणं शिका, थोडीशी विनम्रता आपल्यामध्ये आणण्यास शिका. कारण गुरूंकडे आपण येतो, देवाकडे ज्यावेळी जातो त्याचं मूळ कारण हे आहे की मी नाही तू. आणि अशी भूमिका एकदा सत्शिष्य तयार मनामध्ये करतो, मग तो जिथे जिथे पावलं टाकतो तिथे तिथे त्याला हे गुरूंचे शब्द, गुरूंची विद्या, गुरूंचे मंत्र, गुरूंचे शब्द, गुरूंची जी काही शिकवण, गुरूंचा उपदेश त्याला त्या त्यावेळी आठवणीत राहत. मला माहिती आहे आणि मी करत जातो त्याला मूर्ख म्हटलेला आहे. आणि जो संयमात राहतो, जो स्वतः संयमात जगतो त्याला परमेश्वर प्राप्त होतो. म्हणून आपण सगळ्यांनी जर समजा संगत जर समजा त्या भगवंताची पकडली तर त्या भगवंताच्या संगतीमध्ये तो माणूस जो आहे तो एकाकार होतो, शांत होतो आणि त्या शांतीमध्येच तो आपण स्वतःला दिवसभर ठेवतो. आध्यात्मिक माणूस असा घडतो.